अवैध दारू वाहतूक करणारे दोन इसम राहुरी पोलिसांच्या ताब्यात. प्रस्तुत घटना अशी की दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुरी शहरातील अवैधरित्या वाहनावरून दारूची चोरटी वाहतूक होत आहे. अशी बातमी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाठवून वाहनांमध्ये अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनांचा शोध घेत खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्यानं पथकानं बातमीच्या ठिकाणी सापळा लावून गोटुंबे आखाडा येथे मोटरसायकल होंडा कंपनीची शाईन गाडी नंबर एम एस सतरा सी सी पंच्याहत्तर सहासष्ट या वाहनावर इसम नामे आकाश भाऊसाहेब लेकुळ, वय वर्ष पंचवीस, राहणार शनी चौक, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. सुनील विठ्ठल जगधने, राहणार देशवंडी, तालुका राहुरी, दारूची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्यानं त्यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून एकूण सात हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीची देशी दारू, ऐंशी हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची शाईन गाडी, एकूण मुद्देमाल सत्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे सो पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे सो अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, श्री बसवराव शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली police head constable Arjun Darkunde, police head constable Satish Aware, police Naik Ganesh Sanap, police constable Bhausaheb Shirsat, police हवालदार शकूर सय्यद, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर यांनी केली आहे. Bureau report, J D Maharashtra news, Rahuri प्रतिनिधी रमेश खेमनर.